डावापुरती नुसता बैलाच्या यसनी धरून वडल्यावर वडावडी करायचं नाही. सुभाष कोंडीबा टेळे यांच्याकडून बबलूला शंभर रुपये बक्षीस आले. विठ्ठल कोळी वांगी यांच्या मनाला आनंद वाटून माझ्यासाठी शंभर रुपये बक्षीस दिलेला आहे, मी त्यांचा आभारी आहे. रमेश अप्पा नवले आणि गावच्या दोन्ही वाले आणि खरोखर ही यात्रा यशस्वी करण्यामाग सुनील अण्णा टेळे, रमेश अप्पा नवले, संतोष बरुरे, नितीन टेळे, म्हाळाप्पा नरुटे, जाऊ तांबोळी, मळशीता टेळे खरोखर एक महिन्यापासून पायाला भिंगरी बांधून जवळजवळ बेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये मान्य दादा कोरे साहेब गावात असू द्या परगावात असू द्या वर्गणीसाठी फिरलेले आहेत आणि ही यात्रा खरोखर यशस्वी होण्यामध्ये त्यांनी सिंहाचा वाटा उचललेला आहे. या सर्वांचं एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करायचा, सर्वांनी टाळ्या वाजवायचा. शबास हो. आणि घोटना ठेवला होता तिकडे सोहेलना. दानिश शेख आणि इम्रान मुल्ला यांच्या वतीने कुस्ती. रोहन पवार मैदानात या. रोहन रोहन पवार फर्स्ट कॉल. यात्रा कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेशजी देशमुख मालक यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून वस्ताद विठ्ठल बंडगर. कितवा फेटा आहे? पाचशे शहाऐंशी वा मानाचा फेटा आतापर्यंत पाच दोन अडीच हजार मैदान झालेली आहे, पण हा उपक्रम चालू करून पाचशे शहाऐंशी मैदान झाली. पाचशे शहाऐंशी वा मानाचा फेटा यात्रा कमिटीचे अध्यक्ष राजेशजी देशमुख मालक यांना बांधताय, कारण ही मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपताय. तरुण पिढी निरोगी झाली पाहिजे, निरोगी राहिली पाहिजे, याचसाठी राजेश मालकांचा अट्टहास आहे. हर्षवर्धन मालक, तुम्ही सुद्धा सत्कार स्वीकारण्यासाठी यायचा. शाबास. आणि बल्ले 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 बल्ले. शाबास शाबास. अफसर शेख यांचा पट्टा पुळून संपलेला कुस्तीमध्ये सोहेल शेख चा सुपुत्र विजय झालेला. एकदा टाळ्या करा घेऊ, टाळ्या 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 टाळ्या. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. याचे वडील म्हणजे कुस्तीतली.